Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यात कोल्हापूर आणि सोलापूर हे दोन मोठे शहर आहेत. या दोन्ही शहरात लोकांची ये जा मोठ्या प्रमाणात आहे. कोरोनाच्या काळात जे सोलापूर कोल्हापूर एक्सप्रेस रेल्वे बंद झाली आहे, ते अजून चालू झालेली नाही. बसचा प्रवास बऱ्याच लोकांसाठी त्रासदायक आहे. यासाठी आमची रेल्वे विभागाला नम्र विनंती आहे की सोलापूर कोल्हापूर रेल्वे लवकरात लवकर सुरू करण्यात यावी. यावेळी JP social फाउंडेशनच्या वतीने DRM railway विभाग सोलापूर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी JP social फाउंडेशनचे अध्यक्ष जाफर पटेल, उपाध्यक्ष मुज्जो MS, सचिव सैफली देवणी, सदस्य जिलानी शेख, JS editor Jait Chaudhari, Sohail Chaudhari, Shakir Pathan हे उपस्थित होते. Vishwa 24 News चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.